ते अध्यक्ष आहेत. मी आता आमंत्रित करतोय आपल्या हिमायतनगरचे सुपुत्र असलेले, आपल्या जिल्हा परिषद शिक्षक असलेले आणि उच्च विद्या विभूषित असलेला हा माणूस आहे, भविष्यातला अधिकारी आहे, त्यांची PhD सुरू आहे आणि खूप नेटसेट M.Ed वगैरे खूप शिक्षण झालेलं आहे, पण गझल खूप सुंदर लिहितात. सध्या घराचं बांधकाम वगैरे होतं त्यामुळे ते जरा व्यस्त होते, पण खूप सुंदर गझल लिहिणारा भविष्यातला गझलेचा चेहरा आहे. त्यांचे एक दोन शेर आणि मी त्यांना पाचारण करतो. ते लिहितात की तू जराशी थांबली तर काय जाते, तू जराशी थांबली तर काय जाते, भावनांशी बोलली तर काय जाते, भावनांशी बोलली तर काय जाते, आणि दुःख हलके वाटते घेऊन थोडी. तुम्ही समजून घ्या काय घ्यायचंय ते. दुःख हलके वाटते घेऊन थोडी, मी जराशी घेतली तर काय जाते, मी जराशी घेतली तर काय जाते. आणि त्यांचा उद्वेग बघा की संसदेचा या तमाशा पाहावेना, संसदेचा या तमाशा पाहावेना, ती अचानक पेटली तर काय जाते, ती अचानक पेटली तर काय जाते. ते लिहितात की भुलवणारे वचन खोटे का दिले दादा, भुलवणारे वचन खोटे का दिले, मोडणारे स्वप्न मोठे का दिले, आणि स्वागताला पुष्पमाला ठेवल्या, स्वागताला पुष्पमाला ठेवल्या, मग अचानक दगडगोटे का दिले, स्वागताला पुष्पमाला ठेवल्या, मग अचानक दगडगोटे का दिले. असा भन्नाट लिहिणारा हा शायर मित्र आहे. जोरदार टाळ्यांनी विजय धोबे यांचं स्वागत करूया, त्यांनी आपली गझल सादर करावी.
हॅलो.
उभे राहून, उभे.
सर्वप्रथम कालवेश उत्तमराव पंडित यांच्या या पुण्यानुमोदनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन अर्पण करतो. आज या गझल मुशायऱ्यानिमित्त आमच्या सर्वांना आपण संधी दिली यासाठी मी आपल्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो. नक्कीच गझल हा नवीन प्रकार आज हिमायतनगर या शहरामध्ये सादर करण्याची संधी दिली आणि त्यासाठी हा एवढा मोठा गझलेचा गोतावळा येथे उपस्थित आहे. मी आयोजकांचे मनस्वी आभार मानतो आणि माझ्या गझलेला सुरुवात करतो. सर्वप्रथम एक मतला दोन शेर की आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, सारी हयात माझी झिजवून चूक केली.
वा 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 सर.
की आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, सारी हयात माझी झिजवून चूक केली. पुढचा शेर असा की शोषून रक्त ज्यांचे मी वाढलो सुखाने, शोषून रक्त ज्यांचे मी वाढलो सुखाने, त्या मायलाच वेड्या रडवून चूक केली, त्या मायलाच वेड्या रडवून चूक केली.
हा. वा वा वा.
आणि मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली.
वा वा वा. वा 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 मुकर्रर सर, मुकर्रर. वा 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 वा.
यमही कबूल व्हावा उचलून चूक केली.
पुन्हा घ्या सर, पुन्हा घ्या. वा
मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली.
वा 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 वा.
एका गझलेला सुरुवात करतो की जीवनाचे प्रश्न मोठे उत्तरे छोटीच होती.
हम्म हम्म. क्या बात.
जीवनाचे प्रश्न मोठे उत्तरे छोटीच होती.
मोठे.
शोधताना जन्म गेला स्वप्ने ही खोटीच होती.
वा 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 सर वा.
शोधताना जन्म गेला स्वप्ने ही खोटीच होती. आणि माणसांची ओढ सरली बंद दिसती दार सगळे, माणसांची ओढ सरली बंद दिसती दार सगळे, माणसांना जाणणारी माणसे गावीच होती.
हम्म. वा वा वा.
माणसांना जाणणारी माणसे गावीच होती.
माणसे गावीच होते. वा वा.
आणि पेटले नाही सरनका भावनांचे पेटवूनही, पेटले नाही सरनका भावनांचे पेटवूनही, मग समजले आठवांची लाकडे ओलीच होती.
हम्म. वा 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 वा.
मग समजले आठवांचे लाकडे ओलीच होती. आणि शोधताना चार दाणे जीव आता फार थकतो, शोधताना चार दाणे जीव आता फार थकतो, चेहरा तो वाचणारा फक्त ती आईच होती.
हम्म. वा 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 सर वा.
चेहरा तो वाचणारा फक्त ती आईच होती. आणि बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई. सर, बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
हम्म. आणि खूप रोशन आहे. वा. हो हो हो, वा सर वा वा.
पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
मुकर्रर वा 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 वा. घ्या सर, पुन्हा घ्या सर. वा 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 वा
की बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
वा वा वा. तुळस गावीच होत. वा वा वा.
आणि अर्थ नव्हता चौकशीला कोणताही आज उरला, अर्थ नव्हता चौकशीला कोणताही आज उरला, शेवटी कळले की दोषी माणसे माझीच होती.
हम्म. चौकशीला आज उरला. वा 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 वा.
शेवटी कळले की दोषी माणसे माझीच होती. पुढचा शेर असा की अर्जुनाला श्रेष्ठ केले दुःख याचे होत नाही, अर्जुनाला श्रेष्ठ केले दुःख याचे होत नाही, पण पुरावा काय याचा चूक करण्याचीच होती.
हम्म. श्रेष्ठ केले दुःख याचे होत नाही, चूक करण्याचीच होती. वा वा वा
पण पुरावा काय याचा चूक करण्याचीच होती. आणि शेवटचा शेर, आज इथे डिजिटल मीडिया लॅबचे उद्घाटन आहे, मी शुभेच्छा देण्यासाठी एक दोन ओळी त्यांना अर्पण करतो की वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, तारणारी भारताला ती निळी शाईच होती.
वा वा. हम्म. क्या बात आहे सर. वा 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 वा.
तारणारी भारताला ती निळी शाईच होती.
मुकर्रर मुकर्रर सर. वा वा.
की वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, तारणारी भारताला ती निळी शाईच होती, ती निळी शाईच होती.
हम्म. निळी शाहीच होते. क्या बात आहे सर. वा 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 वा.
धन्यवाद, खूप खूप आभार.
जोरदार टाळ्या सरांसाठी, जोरदार टाळ्या वाजवूयात. तुमच्याकडून खूप टाळ्यांची अपेक्षा आहे. खूप खूप सुंदर गझल सर.